केंद्राच्या बाहेर उभे असलेले विद्यार्थी लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे. पालकांना सूचित वेळ लागू शकतो, त्यामुळे बाहेर न थांबता लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे. सर्व पालक जे परीक्षा केंद्राच्या बाहेर उभे आहेत. रुमाल, ओढणी, गमछा, टोपी इत्यादी साहित्य सोबत घेऊ नये, विद्यार्थ्यांना विनंती आहे. तुमच्याकडे नसावे. केवळ ओळखपत्र दोन लिहिले असतील, लवकरात लवकर प्रवेश करायचा आहे. आतमध्ये आल्यानंतर बायोमेट्रिक रजिस्ट्रेशन.